दोन लवकर ये, हे बघ खाली चालले.
बघू शकता असे हेवाळे बिवाळे असतात, त्यांचा पूर्ण सामना करूचा लागतं बघा. पण ते गावलेला आपण झापा सकट चालला.
खयल्यान गावले तू?
बंटी अजून एक गावलेलो. सुटलो सुटलो माझ्या होते असा, कारण इतको हा हा
नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा कोकणचा Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, यंदा पाऊस लवकरच लागलो मे महिन्यात आणि मे महिन्यातच आमच्या मळ्यात मासे चढलेले. तर तुम्ही दोन व्हिडिओ बघितलात, तर ह्यो आता आपण पुन्हा एकदा जाऊन बघूया, कारण पहिल्याच दिवशी तुमका भरपूर मासे चढलेले. आता दुसऱ्या दिवशी कसा पाऊस तर भरपूर लागलो, माशाचं पळ झाले. तर बघूया आता लगेच जरा वेळात फेरफटको मारून येऊया, किती भेटतात काय भेटतात, पण पकडून मजा येतात. तर चला जाऊया.
बघू शकता असे हेवाळे बिवाळे असतात, त्यांचा पूर्ण सामना करूचा लागतं बघा.
हो गेलो मित्रांनो, आत्ता हय एक दिसलेलो, गेलो काहीतरी.
दोन लवकर ये, हे बघ खाली चालले. माय हे बघ, हे बघ. हे काय
असा मंडळी गावलं दिसता. 3-4 चढावते वरती. शी 3-4 गावानं असते, 3-4 गेले. धरलं. चल चल बरोबर, चल थे जा तू वाढली झाप दितो असा.
हो का? पण ते गावलेला आपण झापा सकट चालला. झापा सकट. हा हो. शाबाश शाबाश शाबाश.
अजून नको.
बघू शकता ही साईज मोठी आहे.
हेबो yok येतो तरी हेबो गावलो. हा गेलो. अरे हबो होय सरा, हळू ये हळू ये. हो हो, अरे गेलो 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 गेलो, नको नको, गेलो गेलो रे, मी सांगतोय मा. हा येतो येतो, घे. आता दिसत गावतलो, गावलो गावलो गावलो. गड्डर गड्डर, वा मस्तपैकी गावलेला.
बघू शकताय ह्यो चौथो खवळो पुन्हा येऊन दिल्यानंतर मंडळी असं गावलेला काय बालडी. तर मंडळी आता नाही व्हिडिओ दिसाक नाही, पण एक मोठो मासो गावलो खवळो दाखवतो. हो बघा, हो बघा,
तो नाही दुसरं ह्यो गावलो.
हो बघा, हो गावलो. बघू शकताय साईज बघा कसली आधी, खतरनाक साईज गावली.
होय मरे,
आता नाही म्हटलं तर 3 मासे गावले, मगाशी 12 खवळे धरले एकदा जाग्यार. फास्ट फास्ट झालो व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. आता बघूया गावतात काय, थोड्या वेळ वाट बघूया, नाही तर मळी शिंगटे विंगटे गावतात. बंटीन पण धरले ना मगाशी. चला
हे बघा किती काळो का.
मोठं खवळं गावलेला बघू शकता तुम्ही.
अजून एक दिसलेलो आपण, तो गावात असं वाटणार नाही. गेलो होतो.
बंटीक अजून एक गावलेलं सुटलो सुटलो माझ्या होते असा, कारण इतको कुणगो ना तो भरपूर रुपता. उडी मारले होतो. तर मंडळी अशा प्रकारे आता मळये धरतो आम्ही बारीक बारीक मासे. ते कसे विहिरीत सोडले ना मळये तर जास्त शेवळे वगैरे खातात, शेवळे वगैरे खातात. आता बोलाक जमणार नाही, आता आता 12 वाजा दिलेले असतात, तर जास्त वेळ थांबणार नाही. कोकणात जरा 12 वाजल्यानंतर जरा मासेत मासे दिसतात. तर आता बंटी धरता मळी, आता बारीक सारीक घेऊया. पाऊसही जोरात येता पाठसून, तर बघूया आता मळये कितके गावतात ते. हे बघा असे मळे, हे बघा असे मळे आहेत. आता मळे धरूचं काम सुरू आहे.
तर मळये गावलेली होता, भरपूर मळये असलो. बघूया आता सॉरी बघ, खवळे बिवळे गावले, आता मळये चटणी गावतले.
वाकमुक वाकमुक सुरू झालेला. आता इतके खवळे गावले आता गेले तेव्हा. आणि आता हे मळी आहे बंटी. हो शेंगटी हे बघू शकता. होय, ही मंडई शेंगटी आहे ही. हे बघा, ही शेंगटी एका म्हणतात, एका शेंगटी म्हणतात. हे बघू शकताय मंडई, असे मळी आहेत मासे, हेंका मळी म्हणतात.
माका एक आवडू.
हा हा असे हो हो असे मंडई बघू शकता. आता इतके गावलेले आहेत. या मास साईज बघा या माशाची. मळे शेंगटे बिंगटे 4 खवळे गावले आता. आणि ह्यो जरा मळी मरा गेलो. आता बघा, आता गेले तेव्हा हे मोठे साईजचे 2 खवळे गावलेले आहेत, बघू शकताय तुम्ही असे. आणि हे बघा, हे मळी शेंगटे बिंगटे असे गावलेले असतात, वेगवेगळे असतात मासे. आणि हे 2 खवळे हाय ठेवले आहेत, हे बघा असे. आता आम्ही गेलेलो तेव्हा बघा केवढे मोठे गावले ते. हे जरा मेले आत्ता, जास्त जरा खदूळ पाणी त्यांच्या डोळ्यात बसता म्हणून बघू शकताय. हे 1 2 3 4 5 6 हे वाकडं झालं तर फ्रीजात ठेवून बघू शकताय किती गावलेत ते. साईज बघा मंडई माशाची किती आहे.
तर मंडळी आता बघू शकताय की आता आमका 4-5 खवळे गावले, मळे वगैरे गावले. तर आता कसं उतारले पटकन मासे ना, पाणी जरा कमी झालं त्यामुळे आता आम्ही इलो घराक. आता वाजले 12, कारण 12 वाजता हय कोकणात जास्त करून मासे करू धरूक थांबत नाही, नंतर मासेच मासे गावतात असं म्हणतात. गेल्या वर्षी आमच्यावर तसा झालेला. पण ह्यो आता तुमका माशाचा व्हिडिओ तुम्ही बघलाय. ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून टाका. मागच्या वेळी 10-12 खवळे धरले, आता 4-5 खवळे धरले. पण शूटिंग करणं कठीण असतं मंडळी, पण एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. चला भेटूया अजून दुसऱ्या मासे धरूच्या व्हिडिओमध्ये.